नमस्कार मंडळी, मी तुमच्या सगळ्यांची लाडकी दामिनी. आज आमचा शूट आहे, तर आम्ही आज चाललो खोनीला. आमचा आज गोंधळाचा शूटिंग आहे आणि Dp production आमच्या चॅनलचं नाव आहे.
चॅनलचं
आणि आम्ही आता चाललो आहे खोनीला आणि इथे आहे दीपिका,
हाय.
धनुष.
चला तर मग.
आपण तिकडे जाऊन आमची काय मजा आहे ती आम्ही दाखवू आणि स्टार्ट करू. चलो बाय. आपण आता खोनीला चाललोय आणि गणपतीची गाणी सगळी झाली.
गणपतीची गाणी आता झाली, आता नवरात्रीची गाणी, कारण आता नवरात्री येत आहे, तुमच्या सगळ्यांच्या एंटरटेनमेंटसाठी तर आम्हाला करावंच लागतं ना.
आता खोनीला जाऊ आणि खोनीला तिकडे शूट करू.
कलाकार त्याच्यासाठीच असतो.
तिकडे वेगळा आमचा जो लुक आहे तो तुम्हाला समजेल. डॉलीचा वेगळा लुक आहे, माझा वेगळा लुक आहे
बात तो सही है. <laughs>
आणि आमचा सगळा सेटअप पण तिकडचा वेगळा असणार. आणि आज समजेल तुम्हाला की शूटिंगला काय मेहनत घ्यावी लागते, काय कसा आमचा असतो सेटअप आणि अजून खूप गोष्टी कळतील. आजचा तर शूटचा मी पहिल्यांदा काढतीये ब्लॉग. डॉली तर नेहमी काढत असते. डॉलीचे ऑलमोस्ट ब्लॉग याचेच असतात आमच्या शूटचे. त्यामुळे तर तुम्हाला माहिती आहे गणपतींची जाम आमची झाली आहे शूटिंग. आमचा हा शूट आमचा देवा प्रोडक्शनचा देवीचा आहे. तर याबद्दल डॉली दोन शब्द बोलते.
देवा देवा आणि देवाचीच गाणी जास्त लागतात.
<laughs> खरी गोष्ट आहे.
पाणी कुठलं पाणी गर.
ए तू ये ना डॉली ह्याला.
हो आहे.
अशा पद्धतीने मला भंडारा लावायला लावलाय.
नाही नाही,
मंडळी सर्वांनी मदत खूप करायला लावली.
काय माहिती काय, पण माझ्या ज्या बायांचा गाणी असतो ना, नेहमी प्रणिताच असते माझ्याजवळ. हे बघ नाकावर पडलं.
जुळून येती रेशीम गाठी, तसा झाला काहीतरी.
अशी खाली वरती बघ, एकदा वरती बघ.
बघा तुम्हाला वाटतं साधं साधं नसतं,
आणि मी आता परमेश्वराच्या गाण्याच्या नंतर हा परत बायांचा गाणी करणार आहे आणि तुमच्यासाठी जाम भारी असं गाणं येणार आहे मंडळी.
कधी कधी आपल्याला काळं व्हायला लागतं.
आणि आकाश शिंदेचं गाणं आहे आणि आम्हाला पहिल्यांदा त्यांच्या गाण्यामध्ये संधी मिळाली. राडा करणार एकदम.
हे बघा, हे बघा, व्लॉगिंग वाली प्लस व्लॉगिंग.
एका साईडला मेकअप आर्टिस्ट पण आहे.
नाही हो.
फील्ड चेंज झाली प्रणिताची फील्ड.
मस्त.
नाही नाही, नाकावर पडलं ते. नाही नाही, अगं हल्दीच्या वरती लावला पाहिजे होता ना.
मेहनत असते मंडळी, खूप मेहनत असते. बघा, मेहनत असते की नाही? असते मेहनत.
म्युझिक.
हा शूटचा पुरा सेट आहे, आत्ताशी करायला घेतलाय. मार्तंड महाराज की जय हो. ओम नमो आदेश. तुळजा भवानी माते की जय. गावदेवी माते की जय. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, उंदीर मामा की जय. येलकोट येलकोट, जय मल्हार, सदानंदाचा येलकोट. हे एडिटर्स आहेत. हा देवा पाटील आहे.
Women.
आदेश आदेश.
आम्ही याच्यामधून व्हिडिओ करतोय, तुमचा व्हिडिओ काढतोय.
हे इकडे ब्लॉगिंग चालू आहे.
करून काहीच काय मिळत नाही.
हो.
म्हणून आम्ही ठरवलंय की आम्ही फक्त भगत होऊन अंगात आणणार आहे. आणि खोटा आणतो, जर खरा आणला तर माहित नाही मग.
खरा आला तर धनेश काढील.
गजब बेइज्जती है.
मग कारण की खोनी आहे ना गाव, यांचं गाव आहे ना, यो यो मंदिर पण यांचंच आहे ना, मग आता योच काढील मग.
धनेशला आता समजलंय की शूटिंग मध्ये कसं असतं. धनेश, कसं वाटतं? दोन शब्द.
<laughs> Yeah, boy.
पहिलेपासून लोक म्हणजे आम्हाला दोघांना तिघांना आम्ही पहिलेपासून ओळखतो.
आमची हिस्ट्री पण एकसारखी आहे.
हा, एक सारखी. आम्हाला आई बाप नाही, आम्ही अनाथ आहोत.
अनाथ आहे, पण अनाथांचा नाथ असतो.
नवनाथ.
नवनाथ, अनाथांचा नाथ नवनाथ.
राजा अंबाबाईचा.
एक मिनिट.
बात तो सही है.
नमस्कार मंडळी, हा माझा फ्रेंड, फ्रेंड नाही अजून झालाय.
बात तो सही है.
बंटी म्हात्रे. आम्ही रील्स मध्ये एकमेकांना बघतो, पण असे आज पहिल्यांदा शूट मध्ये भेटलो.
पहिल्यांदा भेटलोय आणि माहित नव्हतं डान्सर आहे कोण आहे की कोण काय ऍक्टिंग करतोय, पण आता खरं समजणार आहे. डान्सर आणि अंगात आलेल्याची जी ऍक्टिंग असते जे प्रॉपरली, ते सगळे आपले कलाकार तिकडे बसलेले आहेत.
हे बघा.
तुम्हाला ते शूट झाल्यानंतर आपल्या सॉंग मध्ये दिसून जाईल. <laughs> तर आपल्या ताईचं नवीन झालं, गाणी चालू झालं, मी थोड्या वेळात भेटतो.
Damini patil.
आदेश आदेश.
आम्ही याच्यामधून व्हिडिओ करतोय, तुमचा व्हिडिओ काढतोय.
हे इकडे ब्लॉगिंग चालू आहे.